नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे MHTCET PCB आणि PCM साठी जी काही एक्झाम होत असते त्या एक्झामसाठी Required Documents जे आहेत ना त्याची लिस्ट मी आज तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स असे दोन ग्रुप MHT CETचे एक्झाम्समध्ये केलेले आहेत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं शेड्यूल चालू झालेलं आहे, म्हणजे त्याची फॉर्म भरून घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ती झालेली प्रक्रिया जी आहे ती 16 जानेवारीपासून 1 मार्च 2024 पर्यंत आपल्याला फॉर्म भरायची मुदत आहे. आज आपण 19 जानेवारी 2024 या दिवशी या शेड्यूलनुसार जी काही आपल्या कॅटेगरीला एक्झाम फी असेल त्यानुसार आपल्याला त्याचे फॉर्म भरण्यासाठी लागणाऱ्या डॉक्युमेंटची लिस्ट मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पहिलं Required Documents, आजचा जो सब्जेक्ट आहे तो Required Documents for MHT CET exam 2024. पहिलं जे महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे आधार कार्ड. ज्या आधार कार्डवरती संपूर्ण आपला जो नंबर आहे तो अगदी व्यवस्थित लिहिलेला असला गेला पाहिजे. त्याचबरोबर तुमचं नाव, स्पेलिंग, त्याच्यामध्ये आधार कार्डवरती नेम, सरनेम आणि पेरेंट्स नेम हे सर्व जे आहे त्याचं स्पेलिंग चांगलं व्यवस्थित आहे का ते बघा, नाहीतर ते परत आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. पहिलं जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे ते म्हणजे स्टुडंटचे आधार कार्ड. दुसरा जो आहे ते म्हणजे SSC marksheet, म्हणजे दहावीचं मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट हे असणं गरजेचं आहे. तिसरं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे 12वीचं मार्कशीट. जर तुम्ही 12वी झालेलं असाल तर, जर तुम्ही 2024 साठी अपियर होणार असेल तर तुम्हाला 12वीचं मार्कशीट आवश्यकता नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी 2023 किंवा त्याच्या अगोदर 12वी सायन्सची एक्झाम दिलेली आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र या ठिकाणी 12वीचं मार्कशीट लागत आहे. त्यानंतर पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. जर तुमची कास्ट सर्टिफिकेट असेल तर कास्ट सर्टिफिकेटची या ठिकाणी आवश्यकता आहे. त्यामध्ये आपण OBC, SBC, VJ, NT 1, 2, 3, SC आणि ST आणि EWS हे सर्व कॅटेगरीचे आपले EWS मात्र या ठिकाणी आपल्याला स्टेटचं लागतंय. महाराष्ट्र स्टेट काउन्सिल स्टेटचं जे प्रोसेस आहे त्याच्यामध्ये असणारं EWS सर्टिफिकेटची आवश्यकता असते. हे सर्टिफिकेट आपल्याला आपल्या कॅटेगरीनुसार जे असेल ते सर्टिफिकेट आपल्याला लागतं. जर समजा त्याही व्यतिरिक्त PWD एक कॅटेगरी आहे, ऑर्फन नावाची एक कॅटेगरी आहे, या सर्व कॅटेगरीचे सुद्धा आपल्याकडे डॉक्युमेंट असणं आवश्यक असतं. हे कॅटेगरी जर आपल्याला सिलेक्ट करायचं असेल तर त्याचं कॅटेगरी सर्टिफिकेट आपल्याकडे असलं पाहिजे, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट किंवा पर्सन विथ डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट, त्याचबरोबर ऑर्फनचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. पाचवं जे डॉक्युमेंट महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्याला पासपोर्ट साईजचा फोटो, पासपोर्ट साईजचा जो फोटो आहे आपला, त्याच्यावरती क्लिअर बॅकग्राऊंड असणारा फोटो आपल्याला आवश्यक आहे. आणि विद्यार्थ्याची साईन केलेलं एका कोऱ्या पेपरवरती सिग्नेचर करा आणि त्याचे सिग्नेचर केलेलं जे काय आहे ते तुम्हाला असणं आवश्यक आहे. एका कोऱ्या पेपरवरती विद्यार्थ्याची सही करा आणि त्याची PDF करून आपल्याकडे ठेवा, म्हणजे ते आपल्याला लागणार. हे 6 महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतात. आणखी एकदा रिपीट करतो, विद्यार्थ्याचे आधार कार्ड, विद्यार्थ्याचे SSCचं मार्कशीट म्हणजे 10वीचं मार्कशीट, विद्यार्थ्याचे HSCचं मार्कशीट म्हणजे 12वीचं मार्कशीट, ज्या विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा 2023च्या अगोदर दिलेली आहे अशांना 2024साठी जे अपियर आहेत अशा विद्यार्थ्यांना 12वीच्या मार्कशीटची आवश्यकता नाही. कास्ट सर्टिफिकेट, त्यामध्ये सर्व आपले कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर पासपोर्टचा फोटो आणि त्यानंतर विद्यार्थ्याची सिग्नेचर आणि पासपोर्ट साईज जो फोटो आहे त्या फोटोच्या पाठीमागे क्लिअर बॅकग्राऊंड असलं पाहिजे, म्हणजे व्हाईट बॅकग्राऊंड असलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे शेड्यूल आहे ते 16 जानेवारी 2024 पासून ते आपल्याला 1 मार्च 2024 पर्यंत आपल्याला हे फॉर्म भरायचं आहे. आणि एक्झामचं जे टाइम टेबल आहे ते महत्त्वाचं आहे, ते लक्षात ठेवा. आपल्याला एक्झामचं आत्ता सध्या डिक्लेअर झालेली नाही, परंतु MHTCET किंवा CET सेलच्या वेबसाईटवरून आपल्याला जी डेट दिलेली आहे ती फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी म्हणजे PCBची MHTCETची डेट जी आहे ती 16 पासून 23 एप्रिल 2024 पर्यंत होणार आहे. आणि PCMची जी आहे ते मात्र 25 पासून ते 30 एप्रिल 2024 पर्यंत होणार आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा एक कन्सेप्ट आपल्याला समजला असेल असं मला वाटतंय. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा देणार आहेत असे सर्व विद्यार्थी सुद्धा हाही परीक्षा आपण एक प्रकारची रिहर्सल म्हणून किंवा एक प्रॅक्टिस म्हणून तुम्हाला द्यायला हरकत नाही. आम्हाला आता नंतर तुम्हाला मी फीजच्या एक्झाम संदर्भात सांगतो. वास्तविक पाहता जनरल कॅटेगरी ज्याला आपण ओपन कॅटेगरी म्हणतो त्यांच्यासाठी फीज 1000 रुपये. त्यानंतर इतर सर्व कॅटेगरीसाठी म्हणजे SC ST असेल, VJ असेल, VJ DT, NT 1 2 3, त्याचबरोबर EWS, PWD, orphan, SC आणि ST आणि SBC या सर्व कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरी सोडून इतर सर्व कॅटेगरीसाठी 800 रुपये मात्र एवढी फीज आहे. त्यामुळे ती फीज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरावी लागत असते. सर्व डिटेल डॉक्युमेंटची लिस्ट, त्याचबरोबर जी काही लिंक आहे रजिस्ट्रेशनची ती लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट केलेली आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही डायरेक्ट फॉर्म भरू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अगदी ऑनलाईन सेंटरवरती जाऊन जाणं शक्य नसतं अशा विद्यार्थ्यांनी ही 6 डॉक्युमेंट्स आपल्या मोबाईलमध्ये PDF करून घ्या आणि तुम्ही फॉर्म भरून घ्या. ह्या फॉर्ममध्ये काही अडचणी आल्या तर मात्र तुम्ही कॉम्प्युटर सेंटरमध्ये जाऊन तुम्ही फॉर्म भरून घ्यायला पाहिजे असं म्हणणं आहे. त्याची रजिस्ट्रेशनची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते तुम्ही जाऊ शकता.
ही जी काही MHTCETसाठी एक्झामला बसणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील NEET UG 2024च्या परीक्षेसाठी बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही एक्झाम कंपल्सरी द्या की जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना नीटची पण परीक्षा द्यायची आहे अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा हा पेपर द्यायला पाहिजे. एक प्रकारची प्रॅक्टिस होते आणि आपल्याला एक स्टेट लेवलची एक्झाम कशा टाईपमध्ये असते याच्या संदर्भातला एक रिहर्सल म्हणून आपल्याला द्यायला हरकत नाही. त्यामुळे सर्व आमच्या व्ह्युअर्स आणि तमाम विद्यार्थी आणि पालकांनी, आमच्या जे काही यूट्यूब मेंबर्स आहेत सर्वांना एक या माध्यमातून आम्ही सांगतो की तुम्ही सर्वजण फॉर्म भरून घ्या आणि MHTCETची परीक्षा देऊन घ्या. नीटमध्ये कदाचित मार्क्स कमी पडले तर कदाचित तुम्हाला याच्यामध्ये काही जी गोष्ट असेल ती तुम्हाला करता येऊ शकेल. त्यावेळेस त्या त्यावेळेस आम्ही मार्गदर्शन करू. एवढंच या निमित्तानं सांगून हा जो व्हिडिओ आहे MHTCET एक्झामसाठी 2024च्या एक्झामच्या फॉर्म भरण्यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंटची लिस्टच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ हा आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.